हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी यांना आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी सकाळी बघा भाजीला काय करायचं म्हणत मी बटाटे उकडायला लावले, डाळ शिजवायला टाकली, भातसुद्धा शिजून तयार आहे. बटाट्याची भाजी सिंपल आपली, कांदा, मिरची, जिरं, मोहरी, हिंग, हळद व्यवस्थित चरचरीत भाजून बटाटे मी उकडून घेतलेले आहे, ते साली काढून व्यवस्थित करून घेणार. बटाट्याची भाजी, डाळीची आमटी, भात आणि चपाती असा आपला आजच्या जेवणाचा सकाळचा बेत असणार आहे. तर इकडे माझी आमटीसुद्धा फोडणी टाकून झाली. इतक्यात मुलांनी काय केलं बघा, जिथून आम्ही गणपती आणतो तिथला थोडासा व्हिडिओ काढून आणला आहे बघा. अशा पद्धतीने गणपती ते बनतात. त्यातील आमचा एक गणपती आहे, तो सिलेक्ट केला होता. रंगवल्यात का नाही पोरं बघायला गेली होती, त्यांनी ती बघून आलीत. आणि इथे छान अशी मूर्ती विराजमान झालेल्या दिसत आहेत, छान सज्ज झालेल्या आहेत घरात आपल्या येण्यासाठी. तर माझं इकडे जेवणसुद्धा झालं, धुणं भांडी स्वयंपाक फरशीसुद्धा झालेली आहे. म्हटलं कट्टा वगैरे व्यवस्थित पुसून घेऊया आणि मग बाकीच्या कामाला लगेच लागायलाच पाहिजे. तर मंडळाची कामंही सुरूच आहेत, घरातली पण चालू आहेत. आणि बाजारपेठा तर इतक्या सुंदर दिसत आहेत. भरपूर अशा गणपतीसाठी माळा बाजारामध्ये आलेल्या होत्या. आज आहे सोमवारचा बाजार, बाजार पण आमचा आणायचा आहे. थोडा मटेरियल ह्याचा भरलेला आहे आपलं कडधान्यांचं, कालच ते ठेवायचं होतं मला. तर ही आपली तुरीची डाळ, थोडं मोठं मीठ वगैरे काय काय संपलेलं ते मिस्टरांनी आणून दिलं होतं. तर शाबू वगैरे काढून ठेवलं. आणि बघा खालचा पार्ट माझा परवा स्वच्छ करायचा राहिला होता, तो म्हटलं लागली स्वच्छ करून घेऊया. खालचे बघा सगळे डबे वेट जास्त आहे, त्यांचं वजन जास्त आहे, ते मी खाली ठेवते, कारण वरून काढायला मला कमरेत वगैरे दुखेल वगैरे, म्हणून मी खालीच असे जड जड सगळे धान्यांचे डबे, पिठाचे डबे, डाळी असं मी खाली ठेवते बघा. तर तो सगळा एरिया मी स्वच्छ लोटून काढला, आता पुसून घेतलं सगळं. आणि जे जे राहिलं होतं बरण्यामध्ये भरायचं, पोहे, रवा, साखर, ते सगळं व्यवस्थित भरून घेणार, कारण आजच माल सगळा भरलेला आहे महिन्याचा. महिन्याचा म्हणत 15 दिवसात आणि कधी कधी 15 दिवसानंतर किंवा महिन्याच्या आतसुद्धा संपतो. असं काय नाही महिन्याच्या महिन्याला आणतोय, असं कधी लागेल तसं आणि आणायलाच लागतं कमी पडलेलं. तर बघा कट्ट्याखालचा जो काय पोर्शन आहे सगळा, तर तो मी सगळा पुसून घेतला. इकडे भाजी माळवंसुद्धा आणून दिलं, टोमॅटो, वांगी, गवारी, भेंडी, मिरच्या आणि मला खिरीचे गहू लागणार होते ते सुद्धा मिस्टरांनी घेऊन आले. तर हा बघा टेबल आमचा गणपती ठेवण्यासाठीचा होता आणि कशी अवस्था झाल्या ह्या टेबलाची. सगळा सनमायका आणि प्लायवूडसुद्धा जरासा खराब झालेला आहे.
तो आता मिस्टर काढणार आहेत, बदलून घेणार आहेत, नवीन घेऊन येणार आहेत. हे देवाचं पंचखाद्यसुद्धा घेऊन आलेले आहेत. आपलं मगजबी, खसखस, चारोळी आणि जर्दाळू. तर संध्याकाळची स्वयंपाकाची बघता बघता तयारी चालूच केली मी. कणिक मळलं, भात ठेवला आणि वांग्याची भाजी करणार आहे. इकडे कपड्यांच्या घड्यासुद्धा लगच्या लगेच घालून घेतल्या. आता मिस्टरांनी काय केले, तो टेबल जो बदलायचा आहे टॉप, तो करायला दिलाय सुतारांच्याकडे. 3 बाय कितीचा आहे म्हणत होते, त्यांनाच तो माहीत. तर ते आल्याला लावून घेणार आहेत. तर म्हटलं आपलं आपलं करून घेऊया स्वयंपाक. वांग्याची फोडणीसुद्धा दिली, वाटण आणि खोबऱ्याचं वाटण आणि शेंगदाण्याचं कूट घालून मी करून घेतली. आणि इकडे बघा मिस्टरांना सगळं माहिती आहे ते कसं खोलायचं कसं लावायचं, कारण त्यांचं ऑलरेडी ITI झालेलं आहे. त्यांच्याकडे सगळं साहित्य आहे, आपलं ड्रिल मशीन सहित सगळं आहे, फॅन वगैरे सगळं जोडतात, लाईटिंगची सगळी कामं करतात. आता बरेच सर जे कॉलेजवरचे आहेत त्यांना बोलवायला लागले आहेत, आमच्यात माळा लावाया, आमच्या इथे बटन बसवायचं, हे बसवायचं आहे, ते बसवायचं चालूच होतं. पण त्यांना पण वेळ पाहिजे ना. तर ह्या पिशवीमध्ये बघा तर सगळं साहित्य आहे त्यांचं, इलेक्ट्रिक जे जे मटेरियल लागतं, जे टूल्स लागतात बघा इलेक्ट्रॉनिक्स, ते सगळे आहेत त्यांच्याकडे. मार्तूल, वेगवेगळे टेस्टिंगचे साहित्य. तर मापं कशी घ्यायला लागल्यात त्यांना ते माहीत आहे व्यवस्थित. मुलंसुद्धा त्यांना हाताखाली मदत करायला लागल्यात. आता हा टेबल म्हणाल्यात म्हणजे जो काय टॉप आहे ते काढणार आहे मुलांना स्टडी टेबलसाठी, असं त्यांच्या डोक्यात आहे, ते करून देणार आहे त्यांना. ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर हा टॉप त्यांनी बदलणार आणि नवीन आणला बघा, मुलग्याच्या हातात आहे तो. हा जो काय प्लायवूड आहे तो व्यवस्थित त्यावरती ती मापं टाकल्यात आणि ड्रिल न त्याला होल पाडून व्यवस्थित स्क्रू वगैरे बसवणार आहेत. तर खोललेलं आहे मिस्टरांनी सगळं, एक बाजू तरी खोलली. आता ती मापं टाकून घ्यायला लागल्यात. आणि त्यांना ते त्यांनीसुद्धा स्वतः एक टीपॉय बनवलेला आहे, एकदा दाखवला आहे बहुतेक बाहेर, मी अनेकदा दाखवेन. त्यांनी स्वतः असं मटेरियल जे शिल्लक उरतं त्याचं टेबल स्टूल वगैरे बनवत असतात, त्यांना ती आवडच आहे. मला कटिंग स्टिचिंगची आवड, तसं त्यांनाही अशा कामाची आवड आहे पहिल्यापासून, कारण त्यांचं ऑलरेडी ITI झाल्यामुळे ती इंटरेस्ट त्यामध्ये बसलेला आहे. कॉलेजवरती आहेत, सर्व्हिसला तरीसुद्धा त्यांना असे जे काय ॲक्टिव्हिटी आहेत त्यांना फार आवडतात. तर मंडळाची पोरं बोलवायला यायला लागल्यात, एक 10 मिनटात येतो म्हणून सांगितलं. हे 20 मिनटाचं तरी काम आहे त्यांचं, ते लगेच बसवतील आणि जातील, कारण तिथेसुद्धा लायटिंगचं काय प्लायवूड वगैरे बसवायचं आहे, त्यासाठी बोलवायला लागलेली आहेत त्यांना. तर बघा अशा पद्धतीने बसवूनसुद्धा तयार झाला. आणि जी काय आमची हॉलमधली फर्निचरची अरेंजमेंट होती ती अशी आम्ही करतो गणपतीच्या वेळेमध्ये. तर इकडे असा मोठा जो काय बसायचं बाक आहे तो इकडे ठेवला आहे आणि खुर्च्या इथे मध्ये स्टूल ठेवला आहे. आरती स्टार्ट ठेवण्यासाठी कॉफी टेबल तो मध्ये घेतलेला आहे आणि अशी काय अरेंजमेंट असणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉन हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. छान छान कमेंट्स करा. Thank you.